जय शिवराय मित्रांनो, the success wave मध्ये आता तुम्ही बिझनेस तर स्टार्ट केलेला आहे, पण आता तुम्हाला हेच माहित नाहीये की आता आपल्याला पुढे काम काय करायचंय. तर हा व्हिडिओ मित्रांनो त्याच्यासाठीच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघायचे आणि सगळ्यात महत्वाचं एका शांत ठिकाणी बघायचं, तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील आणि तुम्ही सुद्धा या प्लॅटफॉर्मवरती जसे मी पैसे कमवतोय, जशी माझी टीम पैसे कमवते, सेम त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा इन्कम जनरेट करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, the success wave हा प्लॅटफॉर्म नेमका आहे तरी काय, तर याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतोय. The success wave हा एक elarning platform आहे. इथे तुम्हाला एज्युकेशन सोबत इन्कम करण्याची सुद्धा संधी मिळते. जसं की थोडक्यात तुम्ही आपल्या कंपनीमध्ये डिजिटल स्किल शिकून पैसे कमवू शकता. जसं की त्यात तुम्हाला ॲड सेटअप आहे, ग्राफिक डिझायनिंग आहे, स्टॉक मार्केट आहे, या साऱ्या स्किल शिकून तुम्ही घर बसल्या चांगल्या प्रकारे प्रॉफिट जनरेट करू शकता. तसंच जर हे कोर्सेस मित्रांनो आपण पुढे प्रमोट केले तर तुम्हाला त्याचे सुद्धा पैसे मिळतात. आता थोडक्यात तुम्हाला करायचं काय आहे, हे कोर्सेस आता तुम्ही शिकताय तर या कोर्सेस मधून तुम्हाला जी व्हॅल्यू मिळाली आहे तीच व्हॅल्यू तुम्हाला लोकांना पटवून सांगायची आहे की या प्लॅटफॉर्म मधून तुम्हाला काय काय फायदा झालेला आहे, किती लोकांना याचा फायदा झालेला आहे. जसं की आज या प्लॅटफॉर्ममध्ये काम करून मी दिवसाला 1 ते 2 हजार रुपये कमवतोय. कितीतरी लोकांनी या प्लॅटफॉर्म मधून बऱ्याच अशा गोष्टी अचीव्ह केलेल्या आहेत. जसं की मी आयफोन 15 प्रो मॅक्स घेतलेला आहे, स्प्लेंडर बाईक घेतली आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या या प्लॅटफॉर्ममुळे मला शक्य झालेल्या आहेत. तशा अशा बरीच लोक आहेत जी ते काम करून पैसे कमवत आहेत. हीच गोष्ट तुम्हाला लोकांना सांगायची आहे की या प्लॅटफॉर्मवरून लोक चांगल्या प्रकारे प्रॉफिट जनरेट करतायत आणि जर तुम्ही स्टार्ट करताय तर तुम्ही सुद्धा करू शकता. ठीक आहे, हेच आपल्याला या the success मध्ये काम आहे. जसं की तुम्ही स्किल शिकून तर पैसे कमवताय, त्याचबरोबर हे कोर्सेस प्रमोट करून सुद्धा पैसे कमवू शकता. आता प्रमोट करायचं कुठं हे सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे, तर ते सुद्धा तुम्हाला मित्रांनो याच व्हिडिओमध्ये सांगतोय. तर तुम्ही प्रमोट करण्यासाठी इंस्टाग्राम यूज करू शकता, व्हॉट्सअप यूज करू शकता, फेसबुक यूज करू शकता, इंस्टाग्राम यूज करू शकता. आता प्रमोट कसं करायचं याच्याबद्दल सुद्धा सांगतो. आता बघा आपण मित्रांनो, इंस्टाग्रामवरती तुम्ही रील्स बघता, बरोबर? जर त्यात तुम्ही अशा रील्स बघितल्या असतील की घर बसल्या पैसे कमवा, मी या प्लॅटफॉर्मवरून आज एवढे पैसे कमवले. सेम प्रोसेस मित्रांनो तुम्हाला सुद्धा करायची आहे. तुम्ही ज्या व्यक्तीपासून बिझनेस स्टार्ट केलेला तो व्यक्ती कसे व्हॉट्सअपला स्टेटस टाकतोय, तो कसं कंपनीचं मार्केटिंग करतोय, सेम त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा कंपनीचं मार्केटिंग करायचे. कंपनीमधून जेव्हा तुम्ही बिझनेस स्टार्ट केला होता तेव्हा तुम्हाला कंपनीने एक ट्रेनिंग सिरीज प्रोव्हाइड केली असेल, 7 basic step affiliate marketing. ठीक आहे, तर अफिलिएट मार्केटिंग काय आहे हे सुद्धा समजणं तुम्हाला फार महत्वाचं आहे. थोडक्यात अफिलिएट मार्केटिंग मध्ये सांगतो. अफिलिएट मार्केटिंग म्हणजे काय असतं? अफिलिएट मार्केटिंग मध्ये तुम्हाला कंपनीचा एक प्रोडक्ट असतो, त्या प्रोडक्ट तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचा असतो. जसं की एक कंपनीचा मोबाईल आहे, जसे एक कंपनीचा एक ब्रँड आहे, कंपनीने मोबाईल बनवला, पण हा मोबाईल आता लोकांपर्यंत पोहोचवायचा कसा? तर हे लोकांपर्यंत पोहोचवायचं काम कंपनी तुम्हाला देते. जसं की हा मोबाईल तुम्ही जर कोणाला प्रमोट केला की सांगितलं की हा मोबाईल बेस्ट आहे, जर तुम्ही हा मोबाईल यूज केला तर तुम्हाला हे हे फीचर्स मिळणार आहेत, बरोबर. तर तुम्ही जर लोकांना प्रमोट केला तर तुम्हाला कंपनी त्याच्या बदल्यात कमिशन देते. तर अफिलिएट मार्केटिंग दोन पद्धतीने केली जाते. फर्स्ट येतं फिजिकल प्रोडक्ट आणि सेकंड आहे डिजिटल प्रोडक्ट. मोबाईल हा एक फिजिकल प्रोडक्ट आला आणि डिजिटल प्रोडक्टमध्ये काय येतं, जसं की ॲप आल्या, परत ना गेम्स आले, या साऱ्या ज्या गोष्टी येतात, डिजिटल कोर्सेस आले, हे सगळ्या येतं डिजिटल प्रोडक्टमध्ये. तर आपण काम करतो डिजिटल प्रोडक्टवरती. आता डिजिटल प्रोडक्टवरती काम करून फायदा कसा होतो, तर हे बघा, डिजिटल प्रोडक्टवरती आपल्याला जास्त कमिशन मिळतं, ठीक आहे. म्हणजे 80 ते 90% कमिशन आपल्याला डिजिटल प्रोडक्टवरती मिळतं. त्यामुळे डिजिटल प्रोडक्टवरती काम करणं सगळ्यात सोपं पडतं. तर थोडक्यात मित्रांनो, तुम्हाला काम तर समजलं असेल, आपल्याला हे कोर्सेस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे. तुम्ही जेवढ्या वेळेस प्रमोट कराल तुम्हाला तेवढ्या वेळेस कमिशन मिळणार. आता थोडक्यात सांगायचं म्हणलं तर आता तुम्ही या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्वमेंट करण्यासाठी काहींनी 1399 पे केले असतील, काहींनी 2499 पे केले असतील, काहींनी 6999 पे केले असतील. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे, इथे तुम्हाला परत आता एकही रुपयाची इन्व्हेस्टमेंट नाहीये. आता तुम्हाला फक्त या गोष्टी शिकायचे आणि फक्त इम्प्लिमेंट करायचे. आज मित्रांनो, आपल्याला जर एखादं कपड्याचं दुकान टाकायचं म्हटलं तरी आपल्या खिशात 10 ते 12 लाख रुपये लागतात, तेव्हा आपला एक चांगला सेटअप तयार होतो. पण आपला प्लॅटफॉर्म मित्रांनो तुम्हाला एकदम कमी प्राइसमध्ये एक चांगला आयता सेटअप देतो. आता तुम्हाला जेवढं बार तुम्ही हा कोर्सेस प्रमोट कराल तेवढे तुम्हाला पैसे मिळतील. आता मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला करायचंय का, आता बिझनेस तर स्टार्ट केलेला आहे, आता तुम्हाला रोडमॅपची गरज आहे की आता आम्ही पुढे करू तरी काय. सगळ्यात आधी ज्या व्यक्तीने तुम्हाला हा बिझनेस दिलाय, जर त्याने तुम्हाला ट्रेनिंग सिरीज पाठवली असेल तर चांगली गोष्ट आहे, ती ट्रेनिंग सिरीज बघून घ्या. आणि जर तुम्हाला ट्रेनिंग सिरीज मिळाली नसेल तर त्या व्यक्तीकडून ट्रेनिंग सिरीज मागून घ्या. आणि सगळ्यात आधी यातून पैसे सुद्धा येतात मित्रांनो, या गोष्टी बाजूला ठेवून लर्निंगकडे फोकस करा की बाकी लोक कसे पैसे कमवतात आणि पैसे कमवण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ट्रेनिंग सिरीज मध्ये मिळून जातील. त्यामुळे त्या व्यक्तीकडून ट्रेनिंग सिरीज घ्या आणि सेम त्या पद्धतीने जसं सांगितलंय त्या सगळ्या गोष्टी इम्प्लिमेंट करत चला. जसं की प्रोफाईल बिल्डिंग आलं, लीड जनरेशन आलं, क्लोजिंग आलं, या सगळ्या गोष्टी शिकून घ्या. आणि मित्रांनो, या सगळ्या टॉपिकवरती मित्रांनो मी स्वतः व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे हा चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. अफिलिएट मार्केटिंग बद्दल बारीक सारीक गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे, जेणेकरून अफिलिएट मार्केटिंग करून तुम्ही सुद्धा घर बसल्या चांगल्या प्रकारे प्रॉफिट जनरेट करू शकता.